एल के पी मल्टीस्टेटचे चेअरमन आणि सूर्योदय उद्योग समूहाचे संस्थापक अनिल भाऊ इंगवले यांना गौरवगाथा सन्मान दोन हजार पंचवीस हा पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला आहे. राज्यसभेच्या खासदार संसदरत्न मेघाताई कुलकर्णी आणि पुण्याचे पोलीस सह आयुक्त मनोज पाटील यांच्या शुभ हस्ते टिप टॉप इंटरनॅशनल वाकड पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या एका अत्यंत शानदार कार्यक्रमात या पुरस्काराचं वितरण करण्यात आलंय. महाराष्ट्राच्या जडणघडणीत ज्यांचा मोलाचा वाटा आहे, राज्यातील ज्वलंत प्रश्न ध्यानात घेऊन जिथे जिथे पोकळी असेल तिथे संधी समजून उद्योगाचे साम्राज्य उभे करणारे आणि मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती करत विकासाला मोठा हातभार लावणाऱ्या राज्यातील काही असामान्य व्यक्तींच्या गौरवाची यशोगाथा समाविष्ट असलेली कॉफी टेबल बुक ही अत्यंत सन्मानाची गौरवगाथा प्रकाशित केली आहे. यामध्ये सहकार, कृषी, उद्योग याबरोबरच विशेषतः आर्थिक क्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल L K P Multistate, Suryoday Urban यासारख्या अनेक संस्थांचा आर्थिक डोलारा यशस्वीपणे सांभाळणारे अनिल भाऊ इंगवले यांच्या दैदिप्यमान कार्याची यशोगाथा या कॉफी टेबल बुकमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. सन दोन हजार दहा साली श्री इंगवले यांनी डॉक्टर बंडूपंत लवटे, जगन्नाथ भगत गुरुजी आणि सुभाष दिघे गुरुजी यासारख्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन सूर्योदय उद्योग समूहाची मुहूर्तमेढ रोवली. शेतकरी, कष्टकरी, पशुपालक तसेच छोटे मोठे व्यावसायिक यांना आर्थिक हातभार लावण्याकरिता विविध प्रकारच्या वित्तीय संस्था उत्कृष्टपणे चालवत कृषी क्षेत्र, उद्योग, बांधकाम क्षेत्र, दुग्ध व्यवसाय याबरोबरच व्यापक स्वरूपात सामाजिक आणि सांस्कृतिक कार्य ही सूर्योदयाची जनमानसात ओळख असून सूर्योदय मॉल, वस्त्रनिकेतन आणि फर्निचर मॉल, सूर्योदय दूध विभाग, सूर्योदय अर्बन, सूर्योदय अर्बन महिला, त्याचबरोबर महाराष्ट्र आणि कर्नाटक अशी दोन राज्य कार्यक्षेत्र असलेली L K P Multistate cooperative credit society यासारख्या संस्थांच्या माध्यमातून हजारो तरुणांच्या हाताला काम उपलब्ध करून दिलेलं आहे. सूर्योदय उद्योग समूह आणि या सूर्य समूहाचे संस्थापक अनिल भाऊ इंगवले यांना महाराष्ट्र उद्योजकता, महाराष्ट्र बिझनेस अवॉर्ड, उद्योगरत्न यासारखे विविध स्तरावरील अनेक पुरस्कार आजपर्यंत मिळालेले असून या पुरस्कारामुळे सूर्योदयाच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोचला गेलेला आहे. सूर्योदयाच्या माध्यमातून सहकाऱ्यांना सोबत घेऊन आजवर केलेल्या कार्याची दखल घेऊन माझा सन्मान केला आहे, त्याबद्दल तृण व्यक्त करीत असून अशा पुरस्कारामुळे प्रेरित होऊन भविष्यात आमच्या कार्याची व्याप्ती सातत्याने वाढवत राहू अशा भावना यावेळी बोलताना इंगवले यांनी व्यक्त केल्यात. या पुरस्कारामुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदन सुद्धा करण्यात येत आहे.